नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला एक साधा सोपा सरळ मी उपाय सांगणार आहे. जर तुमचं लग्न जमत नसेल, लग्नाला उशीर होत असेल किंवा काही कारणाने तुमचं लग्न ठरत नसेल, वारंवार लग्नामध्ये अडथळे येत असेल तर तुम्हाला एक सोपा साधा सरळ उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. शेअर केल्यामुळे तुमच्यासोबतच बाकी लोकांनासुद्धा या उपायाचा लाभ घेता येईल, म्हणून हा व्हिडिओ शेअर जरूर करा. तुम्हाला गुरुवारच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तुम्हाला घरामध्ये जी आपण तुळस लावतो तिथे आपल्याला एक धागा घ्यायचा आहे पिवळा आणि त्यामध्ये पिवळ्या धाग्यामध्ये आपल्याला हळदीची गाठ घ्यायची आहे, म्हणजे हळकुंड घ्यायचं आहे. ते पिवळ्या धाग्यामध्ये बांधून आपल्याला हे तुळशीला बांधायचं आहे. त्यामुळे तुमच्या लग्नामध्ये येणारे अडीअडचण जे असतील ते लवकरात लवकर संपुष्टात येऊन तुमचं लवकर लग्न जुळेल किंवा तुमच्या विवाहामध्ये काही बाधा येत असेल त्यासुद्धा दूर होऊन तुमचे जे काही ग्रह असतील ते सुद्धा व्यवस्थित होऊन तुम्हाला लग्नातील अडथळे दूर होतील. शिवाय शुक्रवारच्या दिवशी तुळशीची काही पाने तोडून ती आपल्याला पिवळ्या कागदामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या घराच्या तिजोरीमध्ये जर तुम्ही ठेवली तर तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ जो आहे तो वाढण्यास सुरुवात होईल. कधीही पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. तुमच्या काही अडीअडचणी असतील, पैशासंबंधीचे प्रॉब्लेम असतील तर नक्कीच दूर होण्यास लगेच मदत होईल. शिवाय तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये सुद्धा पिवळ्या कागदामध्ये तुळशीचे पाने ठेवू शकता. याने तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तुमच्या इन्कममध्ये बरकत व्हायला सुरुवात होईल किंवा तुमचे जे इन्कम आहे ते वाढण्यास लगेच मदत होईल. तुम्ही नक्की करून बघा. तसेच आपल्या घरातील तुळस नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला अवश्य ठेवावी आणि आपल्या घरात मध्ये जर आपल्याला पैशाचा ओघ कायम अवश्य राहावा असे जर वाटत असेल तर तुळशीच्या मंजिराचा सुद्धा आपल्याला उपाय करता येतो. तुळशीची जी मंजिरी असते ती सुद्धा आपण जमा करून तुम्ही एका चांगल्या कापडामध्ये बांधून ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा आपल्याला देवघरामध्ये सुद्धा ठेवता येईल. अशा पद्धतीने जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ हा कायम राहून तुम्हाला तुळशी मातेचा, महालक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहील. कारण सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुम्ही हे तुळशीचे उपाय केले तर तुम्हाला नक्कीच याचा लाभ होण्यास मदत होईल. तुळशीच्या मंजुळा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा नेहमी चालू ठेवतात, म्हणून तुळशीच्या मंजिरा आपल्या घरामध्ये, मंजुळा आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी आपण जर ठेवल्या तर त्यांचा तुम्हाला चांगला परिणाम पाहायला मिळेल. तुमच्या घरामधील वातावरण जे आहे ते नेहमी पॉझिटिव्ह राहील, सकारात्मक राहील, आनंदा आनंददायक राहील. तुमच्या घरामध्ये कुठल्याही पद्धतीची निगेटिव्हिटी घरामध्ये राहणार नाही, त्यामुळे तुम्हाला अधिकच घरामध्ये प्रसन्न वाटण्यास सुरुवात होईल. हा उपाय कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हे छोटे छोटे उपाय जर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.